सांगलीतील सामाजिक कार्यकर्त्या महिलेची फसवणूक करून जातीवाचक शिवीगाळ करत 40 लाखांची खंडणी मागणारा kolhapurचा व्यावसायिक योगेश वसंत पाटील, करवीर वाचनालयाशेजारी, भवानी मंडप, kolhapur याला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडीचा आदेश दिला. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, पीडित महिला विश्रामबाग परिसरात राहते. संशयित योगेश पाटील व पीडितेची 9 महिन्यांपूर्वी ओळख झाली. त्याने पीडित महिलेला लग्नाचे आमिष दाखवले. तिच्याकडून या कालावधीत रोख 7 लाख रुपये, सोन्याची अंगठी व डायमंड रिंग घेतली. हा ऐवज परत न देता तिची फसवणूक केली. तसेच पीडितेला पाटील याने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळही केली. तिच्या मोबाईलमधील डेटा प्रसारित करण्याची धमकी देऊन 40 लाख रुपये व 4 सोन्याच्या बिस्किटांची खंडणी मागितली. याबाबत पीडितेच्या तक्रारीवरून योगेश पाटील याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी, खंडणीसह फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. योगेश पाटील याला बुधवारी पोलिसांनी kolhapurमधून ताब्यात घेतले. त्याच्यावर अटकेची कारवाई करत न्यायालयात हजर केले. त्यांना 1 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. उपअधीक्षक विमला एम पुढील तपास करत आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.